मुक्ताईनगर तालुक्यातील खामखेडा पुलाजवळ गेल्या सहा महिन्यांपासून शेतकरी हे आंदोलन करत आहेत. शेतकऱ्यांची मागणी फक्त एवढीच आहे की आमच्या दैनंदिन उदरनिर्वाहासाठी असलेली आमची शेतजमीन ही तुम्ही अधिग्रहित करत असाल तर आम्हाला हरकत नाही, परंतु त्याचा योग्य मोबदला द्या. मात्र योग्य मोबदला न देता अक्षरशः शेतकऱ्यांना कोंबून फरफटत न्यायालयात दाखल करणे किंवा गुन्हे त्यांच्यावर स्थानबद्धतेचे आदेश लादणे यासारखी घटना घडून एका अर्थाने कृषीप्रधान असलेल्या या देशामध्ये शेतकऱ्यांचीच फरफट होत असेल तर मग मात्र न्याय कोणाकडे मागायचा. विशेषतः सत्ता पक्षातील आमदार स्वतः या आंदोलनात उतरून शेतकऱ्यांची बाजू घेत असतील तर नक्कीच शेतकऱ्यांचा प्रश्न हा अतिशय तळमळीचा, कळवळीचा आणि तितकाच महत्त्वाचा आहे हे लक्षात सरकारला येणं अतिशय महत्त्वपूर्ण भाग आहे. तर मित्रांनो, चला, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल Wadekar's Info Newsमध्ये. गेल्या सात महिन्यांपासून शेतकरी मुक्ताईनगर तालुक्यातील खामखेडा पुलावर शांतता मार्गाने आंदोलन करत होते. इंदोर हैदराबाद सातशे त्रेपन्न एल या महामार्गाचे काम सुरू असून शेतकऱ्यांची रास्त मागणी फक्त एवढीच आहे की दोन हजार तेरा या वर्षामध्ये जेव्हा महामार्ग मुक्ताईनगर तालुक्यातून गेला तर याच इंदोर हैदराबाद सातशे त्रेपन्न एल या रस्त्यावर जी जमीन आता काही अधिग्रहित करण्यात आलेली आहे त्यातलाच काही भाग हा राष्ट्रीय महामार्गाला तत्कालीन काळात दिलेला होता. त्या जमिनीला दोन हजार तेरा साली जर बत्तीसशे रुपये भाव असेल तर मग मात्र आज त्या जमिनीचा भाव हा बत्तीसशे पेक्षा कसा कमी येईल, तेही तब्बल बारा वर्षानंतर, हा खरा मूळ प्रश्न आहे. मित्रांनो, जेव्हा सरकार एखाद्या जमिनीचा मोबदला देते त्यावेळेला शेतकऱ्याची संपूर्ण जमीन ही संपून जाईल म्हणून त्या शेतकऱ्यांना बारा पटीने अधिक त्याचं व्हॅल्युएशन काढून शेतकऱ्यांच्या भविष्यातील उदरनिर्वाहाचा प्रश्न सुटावा हा त्यामागचा उद्देश असतो. असं असताना या मुक्ताईनगर तालुक्यातून जाणाऱ्या अंतुर्ली ते घोडसगाव पिंपरी अक्राऊतपर्यंत जाणाऱ्या या इंदोर हैदराबाद सातशे त्रेपन्न एल महामार्गावर शेतकऱ्यांना दोन हजार तेरा साली मिळालेला बत्तीसशे भाव तर सोडाच, परंतु त्यांना फक्त दोनशे त्र्याऐंशी रुपये हा भाव मिळत आहे व त्यातही बिल्डिंग मेथड हा ही शब्दप्रणाली उपयोगात आणल्याने शेतकऱ्यांना दोनशे त्र्याऐंशी पेक्षाही अजून शंभर रुपयापर्यंत कमी कमी होत ही रक्कम जाईल आणि अक्षरशः शेतकऱ्यांची कोट्यावधीच्या मालकीची असलेली ही शेतजमीन कवडी मोल भावाने जात आहे. यासारखं दुर्दैव ते कोणताच असणार. राज्यात समृद्धी महामार्ग झाला, शक्तिपीठ महामार्ग आता होत आहे. या महामार्गांना ज्याप्रमाणे मोबदला शेतकऱ्यांना देण्यात आला त्याच धर्तीवर शेतकरी मोबदल्याची मागणी करत असतील तर त्यात गैर कुठे? सोलापूर जिल्ह्यातही तेच शेतकरी आहे. समृद्धी महामार्गावर नागपूरपासून मुंबईपर्यंत राहणारे तेच शेतकरी आहेत जे शेतकरी इंदोर हैदराबाद सातशे त्रेपन्न एल या रस्त्यावर त्यांच्या शेतजमिनी असलेले शेतकरी आहेत. असं असताना मात्र शेतकऱ्यांना तेरा जुलै रोजी कुटुंबासहित जलसमाधी आंदोलन करावं लागलं. त्यात मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील सहभागी होतात, जे सत्ताधारी आहेत, शिवसेनेचे सत्ताधारी आमदार आहेत, ते त्यामध्ये सहभागी होतात आणि शेतकरी अक्षरशः या प्रसंगी घोषणा देतात, सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है. ही जर बाब समोर येत असेल, राज्य शासनाच्या दृष्टिकोनातून अतिशय लाजिरवाणी ही बाब आहे. विशेष म्हणजे मागील काही कालखंडामध्ये जवळपास एक दोन महिन्या एक ते दीड महिन्यापूर्वी आणि अधिवेशनाच्या चालू काळामध्ये शेतकऱ्यांनी मुक्ताईनगरचे जळ माफ करा जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील, राज्याचे ज्येष्ठ मंत्री हेवीएट मंत्री ज्यांना आपण म्हणतो असे गिरीश महाजन यांच्यासोबत चर्चा केली. गिरीश महाजन स्वतः शेतकऱ्यांची भेट घेण्यासाठी पुलावर आले. त्यानंतर राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या समवेत आमदार चंद्रकांत पाटील, पालकमंत्री गिरीश महाजन यांची बैठक झाली शेतकऱ्यांसमवेत. असं असताना सुद्धा त्यातून तोडगा निघत नाही. विशेष म्हणजे केंद्रीय भूपृष्ठ परिवहन मंत्री नितीनजी गडकरी साहेब यांच्याकडे सुद्धा आपले शेतकरी मुक्ताईनगरचे जाऊन आले. त्यांच्या कानावर देखील ती बाब घालण्यात आली. दोन हजार तेराला आणि दोन हजार पंचवीसला मिळणाऱ्या भावामध्ये असलेली तफावत त्यांना सांगितली, तो तरी देखील कोणताही मार्ग निघाला नाही. शेवटी शेतकऱ्यांजवळ प्रश्न उरला, आंदोलनाशिवाय मार्ग नाही आणि त्यामुळे त्यामुळे शेतकरी हे गेल्या सात महिन्यापासून आंदोलन करत आहेत. ज्या जमिनीला बारा पटीने अधिक भाव पाहिजे होता, जेणेकरून त्यांच्या भविष्यातील उदरनिर्वाहाचा प्रश्न सुटेल, त्या शेतकऱ्यांची शेत जमीन अक्षरशः कवडी मोल भावाने घेतली जात असून शेतकऱ्यांवर हा फार मोठा अन्याय केला जात आहे. <clears throat> या दरम्यान मला तर असं वाटतं की शेतकरी अन्नधान्य पिकवतील आणि वरून आपल्याला ते मो मोबदला मागतील, अशी जर परिस्थिती निर्माण होत असेल तर शेतकऱ्यांसारखं दुर्दैव या देशात कुणाचं नाही. एकीकडे खिळे शेतकऱ्यांच्या रस्त्यात गाडले जातात, दुसरीकडे शेतकऱ्यांना जलसमाधी आंदोलन करावं लागतं आणि काल म्हणजे बावीस जुलैला शेतकऱ्यांना अक्षरशः आंदोलन करून त्या ठिकाणी स्थानबद्ध करण्यात आलं आणि भुसावळ येथील पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई कर करण्यात आली. ही जर परिस्थिती निर्माण होत असेल तर त्याऐवजी सोडा ना, शेतकरी इतके गुन्हेगार दिसत आहेत तुम्हाला, अन्नधान्य पिकवून ते जर गुन्हेगार आहेत तर त्यांना सरकारने गोळ्या घालावा, काहीच हरकत नाही. अन्नधान्य पिकवून सर्वसामान्य जीव शेतक शेतकरी हा स मोठमोठ्या लोकांचं जीवनमान उंचावत असेल, त्यांच्या घरामध्ये अन्न त्याचं पोहोचत असेल, तरीसुद्धा त्याला भीक मागावी लागत असेल शासनाकडे तर त्या शेतकऱ्यांना देऊ नका भीक, घाला गोळ्या. अरे हीच म्हणायची वेळ आज राज्य शासनावर आणि केंद्र सरकारवर आलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. मित्रांनो, मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांच्या संदर्भात काही दोन शब्द. तेरा जुलैला झालेलं आंदोलन, जलसमाधी आंदोलन कुटुंबासहित, बावीस जुलैला झालेलं कालचं आंदोलन, या दोन्ही आंदोलनामध्ये आमदार चंद्रकांत पाटील यांनी स्वखुशीने, हिरिरीने व पूर्ण शिवसेनेने सहभाग घेतला. सरकारमध्ये असून आपण असं अनेकदा बघतो की सत्तेत आल्यानंतर मोठमोठ्या नेत्यांचे बोल हे बदलतात. सत्तेत आल्यानंतर ज्यांचा विरोध कालपर्यंत केला त्यांच्याबरोबर सत्तेत बसल्यानंतर त्यांचे शब्द बदलतात. मात्र आमदार चंद्रकांत पाटील यांचं कौतुक या मुक्ताईनगर तालुक्यातील नव्हे संपूर्ण जळगाव जिल्ह्यातील शेतकरी करत आहेत. सरकार असताना सरकारकडून ज्या वेळेला शेतकऱ्यांचं काम पूर्ण झालं नाही तोपर्यंत त्यांनी आंदोलनाचा मार्ग पुकारला आणि जलसमाधी आंदोलनात सुद्धा ते सहभागी झाले व कालच्या आंदोलनात सुद्धा त्यांना अटक झाली. अटक होताच त्यांची वाऱ्यासारखी बातमी पोहोचली आणि संपूर्ण तालुका हा बंद करण्यात आला. विशेष म्हणजे आज तेवीस जुलै रोजी शिवसेनेची बैठक होऊन आंदोलनाची पुढील आक्रमक दिशा देखील ठरवण्यात आली आहे. त्याचं प्रत्यंतर आपल्याला येत्या दोन ते चार दिवसामध्ये नक्कीच लक्षात येईल. सत्तेपेक्षा सत शेतकऱ्यांना न्याय देणारा चंद्रकांत पाटील हा आमदार खरोखर शेतकऱ्यांच्या मनामध्ये आज घर करताना आपल्याला दिसून येत आहे. किसानों के सन्मान में शिवसेना मैदान में अशा घोषणा ज्या वेळेला त्या ठिकाणी ऐकायला मिळाल्या त्यावेळेला खरोखर असा नेता शेतकऱ्यांसाठी निर्माण होणं गरजेचं आहे. जर शेतकऱ्यांना वाचवायचं असेल तर त्यांना मोबदला द्यायला काही हरकत नाही. साधा विषय आहे, the ready रेकनरनुसार दर बार पंधरा वर्षानंतर जमिनीचे मूल्य हे दुपटीने वाढत असते. दोन हजार तेरा साली जर जमिनीचे मूल्य हे बत्तीसशे रुपये असेल तर दोन हजार पंचवीस साली म्हणजे तब्बल बारा वर्षानंतर हे जमिनीचे मूल्य चौसष्ट नको पण किमान सहा हजार तरी होणे अपेक्षित आहे, पण दोनशे त्र्याऐंशी रुपये ते भाव होऊ शकत नाही. त्यामुळे सरकारने पुन्हा एकदा विचार करावा, शेतकऱ्यांचा त्यांच्या भविष्यातील मुलाबाळांचा विचार करावा आणि नसेल शेतकरी शेतकऱ्यांचा विचार केंद्र सरकार करत नसेल तर सरळ सरळ हे शेतकरी गुन्हेगार आहेत, आतंकवादी आहेत, पाकिस्तानमधून आलेले आहेत का या विचाराने सरळ त्यांना गोळ्या घाला आणि सर्वसामान्य आमच्यासारखे आंदोलन करते असतील त्यांना देखील गोळ्या घाला. मित्रांनो, हा व्हिडिओ मी आपल्यासमोर घेऊन आलेला आहे. शेतकरी आंदोलनासंदर्भात संदर्भात आपली भूमिका काय या व्हिडिओखाली नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. लाईक, कॉमेंट, शेअर करा. Wadekars Info News. जय हिंद, जय महाराष्ट्र.